नमस्कार, Mohak recipesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये सहा महिन्याच्या बाळासाठी रव्याची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर बाळाला मालिश कशी करायची, तसेच मालिशसाठी कोणते तेल वापरावे, आंघोळ झाल्यानंतर धुरी कशी द्यायची, त्याचबरोबर annprashan कधी, कसे व का करावे हे पाहणार आहोत. हे माझे बाळ आहे व याला कालच सहा महिने पूर्ण झालेले आहेत व आज रविवारी आम्ही याचे annprashan करत आहोत. रविवार हा दिवस चांगला तर आहेच, परंतु त्याहून जास्त तो सोयीचाही आहे. बाळाला आंघोळ घालण्यापूर्वी मालिश करावी लागणार आहे. त्यासाठी इथे आम्ही लाकडी घाण्यावर बनवलेले ओरिजिनल खोबरेल तेल वापरतो. बाजारामध्ये मिळणारे केमिकलयुक्त तेल वापरण्याऐवजी असे खोबरेल तेल वापरणे केव्हाही उत्तम. जेवढे मालिशसाठी तेल लागणार आहे तेवढेच तेल या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे व ही वाटी दोन सेकंदासाठी गॅसवरती ठेवून तेल कोमट करून घ्यायचं आहे. मालिशसाठी गार तेल वापरण्याऐवजी कोमट तेलच वापरावे. रोज गॅसवरती ही वाटी ठेवल्यामुळे थोडीशी काळी झालेली आहे. तेल गरम करण्यासाठी रोज वेगवेगळी वाटी वापरण्याऐवजी रोज त्याच सेम वाटीमध्ये तेल गरम करावे. मालिश करण्यासाठी असे पाय पसरून पायावरती कापड ठेवून बाळाला ठेवायचं आहे, जेणेकरून आपली कपडे तेलकट होणार नाहीत. सर्वप्रथम टाळूवरती तेल जिरेल अशा पद्धतीने टाळूवरती तेल थापून घ्यायचं आहे व नंतर सर्व अंगाला तेल लावायचं आहे. बाळ एक वर्षाचं होईस्तोपर्यंत बाळाला रोज मालिश करणे चांगले असते. रोजच्या रोज मालिश केल्यामुळे बाळाची हाडे व स्नायू बळकट होतात, त्वचा कोमल व सतेज होते. तसेच सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मालिशमुळे बाळाला शांत झोप येते. बाळाला मालिश खूप रगडून रगडून करायची नाही, तर एकदम हळूवार हाताने मायेने मालिश करायची आहे. तसेच मालिश करणाऱ्या व्यक्तीचा हातही तिखटाचा किंवा खडबडीत नसावा. मालिश झाल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांनंतरच आंघोळ घालावी, म्हणजे अंगामध्ये तेल चांगलं मुरलं जाईल. मालिश झाल्यानंतर आंघोळीनंतर जे आपण धुरी देतो त्या धुरीसाठीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे थोडेसे कोळसे घेतलेले आहेत. हे कोळसे तुम्हाला कुठल्याही वखारीमध्ये सहज मिळून जातात. कोळसे फुलवण्यासाठी कोळसे अशा एका लोखंडी जाळीवरती काढून घेऊया. पूर्वीच्या काळी घरोघरी चुली असायच्या, त्यामुळे आपल्याला कोळसे अगदी सहजपणे उपलब्ध व्हायचे, म्हणजेच विस्तव अगदी सहजपणे उपलब्ध व्हायचा. परंतु आता तसे नाही. आता आपल्याला अशा प्रकारे विस्तव तयार करावा लागतो. बाळाला आंघोळ घालण्यापूर्वी ही जाळी आपल्याला गॅसच्या एकदम मंद आचेवरती ठेवून द्यायची आहे. बाळाची आंघोळ होईस्तोपर्यंत हे कोळसे चांगले फुलले जातात. बाळाची आंघोळ झालेली आहे व मगाशी जे आपण विस्तव करण्यासाठी कोळसे ठेवले होते ते कोळसे चांगले फुललेले आहेत व ते एका घमेल्यामध्ये काढलेले आहेत. आम्ही बाळाच्या धुरीसाठी रोज ओवा आणि लसणाचा पालाच वापरतो, त्यातली त्यात ओवाच जास्त वापरतो. यातील थोडासा ओवा या विस्तवावरती टाकून असा धूर निघत आहे व ही धुरी बाळाची टाळू, कान, नाक, शीची शूची जागेला सर्व ठिकाणी व्यवस्थित व काळजीपूर्वक द्यायची आहे. तसेच बाळाला आपण जी कपडे घालतो, बाळुती, घुंता, टोपडी या सर्वांनाही अशी लसणाची धुरी द्यायची आहे. लसणाची धुरी जराशी स्ट्रॉंग असते, त्यामुळे ती बाळाला सोसवत नाही. तर ही लसणाची धुरी अशी कपड्यांना दिली तरीही चालू शकते. रोजच्या रोज धु धुरी दिल्यामुळे बाळाला कोणत्याही प्रकारचे इन इन्फेक्शन होण्याचा धोका कमी असतो. पहिले सात ते आठ महिने बाळाला धुरी नियमितपणे द्यावी. नंतर बाळ जसजसे मोठे होते तसे तसे हातात वर उचलून धुरी देणे अगदी अवघड होत जाते. तर अशा वेळेस बाळाच्या आसपास धुरी दिली तरीही चालू शकते. मालिश, आंघोळ व धुरी यामुळे बाळ बरेचसे दमलेले असते व लगेचच झोपी जाते. बाळ झोपलेले आहे तोपर्यंत आपण अन्नप्राशनासाठी लागणारी रव्याची खीर कशी बनवायची आहे ते पाहूयात. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवलेली आहे. या कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेऊया. हिंदू धर्मामध्ये सोळा संस्कार आहेत, त्यामध्ये सातव्या क्रमांकावर अन्नप्राशन संस्कार आहे. तूप वितळल्यानंतर एकदम बारीक गॅसवरती एक वाटी बारीक रवा कढईमध्ये ओतून घेऊया व आपल्याला हा रवा एकदम खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पुढचे आठ दिवस तरी अशा प्रकारचीच खीरच आपण बाळासाठी बनवणार आहोत, त्यामुळे आठ दिवस पुरेल इतपत रवा इथे मी भाजून घेत आहे. पहिल्यांदा जेव्हा बाळाला वरचे अन्न दिले जाते तेव्हा त्याला अन्नप्राशन असे म्हणतात. पहिले सहा महिने तरी बाळाला फक्त आईचे दूध देणे सर्वोत्तम मानले जाते. पाच ते सात मिनिटांनंतर इथे रव्याला छान असा कलर आलेला आहे व रवा चांगला भाजला गेल्यामुळे रव्याचा सुगंधही छान सुटलेला आहे. आता हा रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता खीर करण्यासाठी इथे एक स्टीलचं पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्ध फुलपात्र दूध घालून घेऊया व अर्ध फुलपात्र पाणी घालूया. तुम्ही रव्याची खीर नुसत्या पाण्यामध्येही करू शकता, परंतु रव्याची खीर नुसत्या दुधामध्ये करू नका, कारण की दूध पचायला जरा जड जाते. तसेच इथे मी गाईचे दूध वापरलेले आहे. आता यामध्ये एक चमचा भाजून घेतलेला रवा घालून घेऊया. एकदम बारीक गॅसवरती आपल्याला ही खीर आटवून घ्यायची आहे. तसेच ही खीर सतत ढवळत राहायची आहे, नाहीतर खिरीवरती साय जमा होते. खिरीसाठी आपण साखर न वापरता गुळच वापरणार आहोत. त्यासाठी इथे एका आलेखी साईच्या खिसणीने सेंद्रिय गूळ खिसून घेऊया. रोजच्या रोज असा गूळ खिसण्यापेक्षा बाजारामध्ये जी रेडीमेड गूळ पावडर मिळते ती वापरणे अगदी उत्तम आहे. मी सुद्धा तीच पावडर वापरणार आहे. खीर आपल्याला जास्त गोडही करायची नाही. बाळाची जीभ या अन्नाचा पहिल्यांदाच आस्वाद घेत असल्यामुळे कोणताही पदार्थ केल्यानंतर पहिल्यांदा तो स्वतः चाखून पाहावा व नंतरच बाळाला खावयास द्यावा. इथे खिरीमध्ये घातलेला रवा आता चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करून यामध्ये किसून घेतलेला गूळ घालून घेऊया. लक्षात ठेवा, यामध्ये आपण दूध घातलेलं असल्यामुळे गॅस चालूच ठेवला तर यातील दूध फाटू शकते. व्हिडिओसाठी म्हणून मी इथे जास्तीची खीर क केलेली आहे. इतक्या छोट्या बाळाला अगदी चार ते पाच चमचे खीरही खूप होईल. इथे खीर गरम असल्यामुळे थोडीशी पातळ अशी वाटत असली तरी ही खीर थंड झाल्यानंतर आपल्याला अगदी हवी आहे तशी तयार होते. ही खीर खूप जास्त घट्टही करायची नाही व खूप पातळही करायची नाही. भगवद्गीतेनुसार annprashan संस्काराचे महत्त्व पाहूया. अन्न हे केवळ शरीराचे पोषण करत नाही तर मन, बुद्धी, ऊर्जा आणि आत्मा यांचेही पोषण करते. अन्नप्राशनासाठी तांदळाची किंवा रव्याची खीर केली जाते, म्हणजेच पहिला अन्नाचा घास गोडाचा असावा यासाठी सर्वात प्रथम बाळाला ओवाळले जाते व जी आपण खीर बनवलेली आहे त्या खिरीचा देवाला नैवेद्य दाखवला जातो व नंतर ही खीर चांदीच्या वाटी चमच्याने बाळाला खायला दिली जाते. खीर भरवत असताना असे म्हणायचे आहे, हे बालक, जव आणि तांदूळ तुझ्यासाठी मजबूत आणि पौष्टिक असू दे. अन्नप्राशनाद्वारे बाळाला शुद्ध, सात्विक आणि पौष्टिक आहार घेण्यास प्रवृत्त केले जाते, जेणेकरून त्याच्या विचारांमध्ये, भावनांमध्ये सकारात्मकता निर्माण होईल. अन्नप्राशनासाठी तांदळाची किंवा रव्याची खीर केली जाते, म्हणजेच पहिला घास गोडाचा असावा यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या बाळाचे अन्नप्राशन केले. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.